सगळे सोलापूरकरांना आमचा नमस्कार पुढच्या येणारी उद्याची जे आपली गणेश विसर्जनचा दिवस आहे त्यां त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा त्यामु ते विसर्जनचे याच्यावरून आपण थोडा जे वाहतुकी चे, चे जे नेहमीचे रूट आहे त्याच्यात काही बदल केले आहे ते मी आता सांगतो आता विजापडून विजापूरकडून आवी, पुणे किंवा हैदराबादकडे जाणारा वाहनाकरिता जे आता नवीन मार्ग आपण दिले आहे उद्यासाठी ते नवीन विजापूर नाका नवीन बायपास मार्गे ते केगाव ब्रिज ते पुढे इच्छित स्थळी दुसरा हैदराबादकडून पुणे किंवा विजापूरकडे जाणार वाहनाकरिता मार्ग नवीन हैदराबाद नाका जुना हैदराबाद नाका मार्केट यार्ड जुना पुना नाका केगाव बास केगाव बायपास ते पुणे तिसरा विजापूर रोडने रेल्वे स्टेशन व टी स्टँड करिता पायाची पर्यायची मार्ग ते नवीन जे मार्ग आहे विजापूर नाका आय टी आय पोलीस चौकी निर्मिती विहार लियमवे वाडी चौक सलगर वस्ती पोस्टेसमोर सलगर वाडी नागोबा मंदिर ते पुढे जाणारा रास्ता चौथा रेल्वे स्टेशन ते एस टी स्टँडकडे जाण्याकरिता मार्ग नवीन जे मार्ग आहे रेल्वे स्टेशन मोदी चौकी मोदी बोगदा रामवाडी दवाखाना नागोबा मंदिर मिर चौक चौक शेटेनगर बोगदा निराडे वस्ती ते होटल अंबॅस्टर पाचवा सोलापूर व जुळे सोलापूर शहरात येणाऱ्या चारचाकी प्रवाशी वाहनाकरिता जे नवीन मार्ग आहे जुना पुना नाका जुना तुळजापूर नाका जुना बोरमणी नाका अशोक चौक मार्गे शहरात येणार हा मार्ग बार्शी सोलापूर रोड बार्शी सोला बार्शीकडून येणारे वाहनाकरिता बार्शी रोड टोल नाका खेड मार्गे केगाव ब्रिज पुना रोड ते इच्छित स्थळी शेवटची शहरात जड वाहतूक बंदी हे मिरवणूक संपेपर्यंत असेल सदरबंदीमध्ये मार्केट यार्ड चौक जुना बोरमनी नाका शांती चौक अक्कल कोट रोड हा मार्ग जड वाहतुकीस ये ना जाण्यास चालू राहते तो हे मार्ग उद्या आपण याच्यासाठी जे विसर्जनचा दिवस आहे त्याच्यासाठी पर्याय मार्ग काढला आहे आम आमच्या आम सगळे सोलापूर सला सगळे सार, सार, सोलापूरकरिता हा निवेदन आहे की उद्या आपण शांतपणे जे आपला विसर्जन आहे ते पार पाडा सगळे सगळे पोलीस डिपार्टमेंट सगळं सोलापूर शहर पोलीस सोबत आहे कुठल्या प्रकारच्या काही अडचण होणार नाही सगळ्यांना ते एवढं आमचं आव्हान आहे जय हिंद जय जै महाराष्ट्र